राज्य महामार्ग क्रमांक एकशे बेचाळीस वर अभिनंदन धाबा ते नावरसवाडी नाला या दरम्यान उसाची मोठ्या प्रमाणात पडझड झाली असून शेतकऱ्यांचं अंदाजे वीस ते पंचवीस हजार रुपये नुकसान झाल्याची घटना रविवारी समोर आली आहे. मशीनने तोडणी केलेला ऊस ट्रॅक्टरद्वारे कारखान्याकडे नेत असताना ट्रॅक्टरचे फाळकं निघून जवळपास सहा ते सात टन ऊस रस्त्यावर पडला. या ठिकाणी रस्त्यावरील मोठे खड्डे, वाहने चालवण्यासाठी निष्काळजीपणा आणि वाहतुकीचे नियम पाळणे न जाणे ही या दुर्घटनेची प्रमुख कारणं समोर आलीत. रात्री अज्ञात वाहनांनी रस्त्यावरील पडलेल्या ऊसावरून वाहने रा- चालवल्याने संपूर्ण ऊस चिपावून निकामी झालाय. शेतकऱ्यांसाठी आधीच कमी भाव, वाढते खर्च आणि तोडणीतली त्रुटी यामुळं शेतकरी अडचणीत असताना या प्रकारामुळे नुकसान आणखी वाढलंय. यावेळी संबंधित शेतकऱ्यांनी ट्रॅक्टर चालक, वाहन मालक आणि ऊस तोडणी मशीन चालक यांच्याशी तातडीनं संपर्क साधून आपले हक्काचे नुकसान भरपाई मागावी, असं आवाहन स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते संदीप राजोबा यांनी केलंय.
नांद्रे-सांगली रस्त्यावरती म्हणजेच राज्य महामार्ग क्रमांक एकशे बेचाळीसवरती अभिनंदन धाबा ते नावरसवाडी नाल्यापर्यंत अ, मशीनने तोडणी केलेल्या ऊसाची वाहतूक अ, ट्रॅक्टरमधून करत असताना त्या ठिकाणी ट्रॅक्टरचं फळकं निघून जवळपास सहा ते सात टन हा रस्त्यावरती पडलेला आहे. याला कारण रस्त्यावरचे खड्डे कारणीभूत आहेत. तसंच हे जे चालक आहेत, हे चालक कोणतेही वाहतुकीचे नियम न पाळता बेदरकारपणे वाहत वाहनं चालवत असतात. आज हा ऊस जवळजवळ सगळा चिपाड झालेला आहे. म्हणजे त्या रात्री या ठिकाणी अज्ञात वाहनातून हा पडलेला ऊस आहे. म्हणजे जवळपास सहा ते सात टन धरला तर वीस ते पंचवीस हजार नुकसान त्या शेतकऱ्याचं झालेलं आहे. याला कोण जबाबदार हा प्रश्न आता आम्ही या ठिकाणी पडलेला आहे आम्हाला. दुसरी गोष्ट, या वेळेस ज्या शेतकऱ्याच्या शेतातून ऊस हा संबंधित कारखान्याला गेला आहे त्यांनीच त्या वाहन मालकाशी अथवा त्या म ऊस तोडणी मशीनवाल्याशी संपर्क साधावा आणि आपल्याला झालेल्या ऊसाचं नुकसान टाळावं. या ठिकाणी मुळातच हा रस्ता या ठिकाणी वाहतुकीसाठी खड्ड्यामुळे खड्डे असल्यामुळे इतका खराब आहे. या ठिकाणचे खड्डे मुजवता मुजवता मध्येच थांबलेले आहेत आणि त्यात भरीस भर म्हणून हा सांडलेला ऊस, एकीकडे शेतकऱ्याचं नुकसान, त्याला मिळणारा ऊसाला न मिळणारा भाव, अशा अनेक कारणीभूत आहेत. आणि हे शेतकऱ्याचं नुकसान थांबावं यासाठी शेतकऱ्यांना सुद्धा तात्काळ त्या कारखान्याशी संपर्क साधावा.
राज्यमार्गावरील खड्डे मुजवण्याचे काम अपूर्णच ठेवले गेले असून या मार्गावर वाहतूक धोकादायक बनली आहे. रस्त्याच्या दुरवस्थेमुळे सातत्याने अशा घटना घडत असल्यानं शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी आहे.